बदनापूर तालुक्यामधील बावनापांगरी इथले अनिल प्रभाकर शिंदे या तरुण शेतकऱ्याचा छतावरून पडल्यानं मृत्यू झाला. औरंगाबाद येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांची प्राणज्योत मालवली. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे अनिल शिंदे घराच्या छतावर झोपण्यासाठी गेले होते. मात्र 22 तारखेच्या संध्याकाळी जोराचा वारा सुटला, त्यामुळे ते छतावरून खाली उतरायला लागले. परंतु लाईट गेलेली असल्यामुळे त्यांना उतरण्याचा अंदाज आला नाही. छताच्या दुसऱ्या बाजूनं खाली पडल्यानं गंभीर दुखापत झाली. रात्री 12 ते 1च्या दरम्यान हा अपघात घडला. त्यांना तात्काळ उपचारासाठी जालना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी प्राथमिक उपचार केल्यानंतर औरंगाबाद येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना आज त्यांचा मृत्यू झाला.